करमाळा पोलीस ठाण्याच्या पथकाकडून सोने चोरीतील आरोपीला अटक करण्यात येऊन त्याच्याकडून सोन्याचे दागिने तसंच मोटरसायकलीसह 2 लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
याबाबत हकीकत अशी, दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 3च्या सुमारास टाकळी चौक इथून पुढं 2 किलोमीटर अंतरावर तालुका करमाळा इथं फिर्यादी आशा सोपान रणसिंग, वय 48, राहणार खातगाव, तालुका करमाळा या जात असताना त्यांची पर्स खाली पडली. त्यावेळी MH 42 BM 6510 या मोटारसायकलीवरून आलेल्या अज्ञात इस्मानं पर्स उचलून देण्याच्या बहाण्यानं पर्समधील 1,60,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले. याबाबत करमाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. करमाळा पोलीस ठाण्याच्या पथकानं चोरीच्या वेळी वापरलेली मोटारसायकल कोणाच्या ताब्यात होती याबाबत अधिक तपास केला असता ही मोटारसायकल झिंगड्या उर्फ हरी पानफुल्या भोसले, राहणार टाकळी, तालुका करमाळा याच्या ताब्यात होती. त्यानंतर पथकांनी संशयित आरोपी झिंगड्या उर्फ हरी पानफुल्या भोसले याला भिगवण इथून ताब्यात घेतलं. त्याची सखोल चौकशी केली असता त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आणि चोरीला गेलेले 1,60,000 रुपये किमतीचे आणि चोरीला गेलेला सोन्याच्या दागिन्यांचा मुद्देमाल आणि गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल असा एकूण 2 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करमाळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक Ranjit Mane, police head constable Ajit Ubale, police Naik Manish Pawar, police Naik Vaibhav Thengil, police constable Amol Randil, police constable Yogesh Yewale, police constable Ganesh Khote, police constable Samadhan Bharate तसंच सायबर पोलीस ठाण्याकडील police head constable Venkatesh More यांनी बजावली.
मग त्यानंतर ज्यावेळेस सदरचा आरोपी हा भिगवण येथे, भिगवण काल इथे भिगवण येथे, जो जिल्हा पुणे भिगवण इथे तो आल्याची बातमी मिळाली. त्याबाबत आम्ही तात्काळ रवाना होऊन सदर आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्याकडून गुन्ह्यात चोरीस गेलेलं 1,60,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने अंदाजे 17 ते 17.5 ग्रॅमचे असे आणि त्याचबरोबर 40,000 रुपये किमतीची गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा एकूण 2 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदर आरोपितावरती यापूर्वी दौंड रेल्वे पोलीस ठाणे येथे 2 गुन्हे दाखल आहेत.